पंचवीस नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर या पाच दिवसात शिक्षकांचं प्रशिक्षण होतं करवीर तालुका, कोल्हापूर जिल्हा, कणेरी मठ या ठिकाणी. खूप सुंदर, अगदी म्हणजे असं खूप काही वेगळं शिकायला मिळालं या ठिकाणी मला. आणि मला खूप साऱ्या माझ्या शिक्षिका मैत्रिणी भेटल्या. अगदी सकाळी उठल्यापासून योगा ते दिवसभर क्रीडांगणावरती विविध प्रकारचे खेळ आणि अतिशय मनस्वी, मनानं प्युअर ज्यांना म्हणता येईल असे इंटरनॅशनल लेवलचे कोच आम्हाला शिकवायला होते. खूप काही शिकायला मिळालं, खूप जे काही शिकण्याची मनात अपेक्षित होतं ते सगळं शिकायला मिळालं. छान मैत्रिणी मिळाल्या, छान एन्जॉय करता आलं, छान कोच मिळाले, खूप एनर्जी मिळाली, क्रीडांगणावरती मनसोक्त खेळायला मिळालं आणि नवीन खूप काही शिकायला मिळालं. आपण देखील या गोष्टी करू शकतो याचा एक आत्मविश्वास आला. त्यामुळं कदाचित मी आधीमध्ये अशा प्रकारे नीटसे व्हिडिओ बनवू शकत नव्हते. जे जमेल, जे मिळेल ते मी बनवण्याचा प्रयत्न करत होते. तर त्या दरम्यान माझे काही व्हिडिओ आले असतील जे असे सहज मी बनवले आणि सहजच टाकून दिले. त्यानंतर शेवटच्या दिवशी आलं ते म्हणजे रक्तदान शिबिर आणि समारोपाचा कार्यक्रम. ठरवलंच होतं की रक्तदान करायचं म्हणून, अगोदरच दोन दिवस नाव सूचित केलं होतं. त्यामुळं रक्तदान केलं या गोष्टीचा खूप आनंद झाला. माझी एक मैत्रीण, तिनं देखील रक्तदान केलं. एकमेकाचा प्रेरणेचा स्रोत एकमेकाकडे गेला आणि हे आमच्या हातून खूप चांगलं काम झालं. आजवर कधीच आम्ही आरोग्याकडे लक्ष न देणारे, म्हणजे वरवर व्यायाम करणं म्हणजे आरोग्य सांभाळणं नसतं, हे या ठिकाणी समजलं आणि रक्तदान केलेल्याचं खूप मोठं समाधान लाभलं.